खरंच thank you so much. खूप हा लुक मला वाटलं होतं एकदा ॲप्रिशिएट होईल आणि अ, बरेच लोक कॉपी पण करायला लागले आतापर्यंत, आत्तापासूनच, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि आपण नेहमी एक्सपेरिमेंट जो करतो यशस्वी झाला त्याचं नाव होतं. सो नक्कीच खुर्चीच्या मार्फत हा एक्सपेरिमेंट केला गेला आणि अ, इतका सुंदर सिनेमा जो आता तुम्ही ट्रेलर पाहिलात त्याच्या त्याचं कौतुक खूप भरभरून कौतुक होत आहे, त्यामुळे खूप मजा येते आणि आमच्या अंगातलं रक्त सळसळायला लागलंय आणि शेवटचे काही दिवस झाले त्यामुळे सगळे जोमाने काम करतात, मजा आहे आणि खुर्चीची मजाच वेगळी आहे. गोल्डन मला असं वाटतं की अ, मनाने पण लोक सोन्यासारखेच असतात, पण अ, पण ते सोनं काही लोक गळ्यात घालतात, काही लोक सोन्याच्या खुर्चीवरती बसतात, पण अ, त्या खुर्चीच्यासाठी आपल्या सोन्यासारख्या मनाचं किंवा सोन्यासारख्या देहाचं काय करावं लागतं किंवा काय होतं हे या खुर्चीच्या मार्फत आम्ही दाखवायचा प्रयत्न केला असं मला वाटतं. त्यामुळे अ, खूप अ, सोन्याचं जर तुम्ही म्हणालात तर सोनं सध्या खूप महाग आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत, त्यामुळे अ, छान वाटतं, कारण की अ, जर तुम्हाला कुठल्या गोष्टीशी कम्पेअर केलं जातं आणि खूप महाग असेल तर नक्कीच अ, त्या गोष्-, गोष्टींचं ॲप्रिशिएशन, ॲप्रिशिएट त्या गोष्टी करायला हव्या, कारण की अ, त्याच्यावर तुमची किंमत ठरते. आणि मला वाटतं की हे जे प्रेम मिळतंय त्यामुळे अ, मी खूपच भारावून गेलोय, त्यामुळे कारण की हे तुम्ही जर बघितलं हे खरं सोनं आहे, हे असं ते बेंटेक्सचं नाही, त्यामुळे मला असं इंटरव्ह्यू देऊन माझं अशी पाठ दुखायला लागली आता. त्यामुळे everything is real, nothing is fake. So तसाच प्रयत्न आम्ही सिनेमामधनं पण केला की फेक काही दाखवू नये आणि जितका आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला आहे तो बारा जानेवारीला तुम्हाला चित्रपटगृहामध्ये दिसेलच. आणि मला तुमच्या सगळ्यांचे आभार मानायचे आहेत, कारण की तुम्ही मीडियाने इतकं छान प्रकारे त्याला पोर्ट्रेट केले खुर्ची या सिनेमाला, म्हणून खूप छान वाटतं. मला नेहमी आउट ऑफ the box जाऊन करण्याचा, अ, माझा मानस असतो. आतापर्यंत तुम्ही जे काय केलं, मी, अ, कुठलाही, कुठलंही काम करण्याच्या आधी त्याचा अभ्यास करत असतो. सो ह्या सिनेमामध्ये पण मी तसाच प्रयत्न केला आणि, अ, हा सिनेमा स्पेशल याच्यासाठी आहे की जे माझं आत्तापर्यंतचं पात्र होते होते जे, अ, रोमॅन्टिक असो, ऐतिहासिक असो किंवा प्रमाणे कुठल्याही गोष्टी असो, कुठल्याही कॅरेक्टर असेल, त्याच्यापेक्षा थ्री सिक्स्टी डिग्री वेगळं हे कॅरेक्टर आहे आणि हे खूप मनापासून केलं गेलेलं कॅरेक्टर आहे. आणि मी खूप वर्षापासून अशा, अ, कॅरेक्टरची वाट पाहत होतो आणि ते कॅरेक्टर माझ्यासमोर आलं आणि हे करत असताना खूप व्यक्तींना मी ऑब्झर्व केलं, खूप व्यक्तींना मी भेटलो आणि, अ, त्यांच्यातनं काही ना काहीतरी, अ, कॅरेक्टर मिळतं का नाही हे पाहण्याचा प्रयत्न केला आणि ते मला मिळत गेलं. आणि, अ, जेव्हा मी काम करतो तेव्हा मी ब्लँक असायचो, फक्त डायलॉग्स आणि कॅमेरा दिसायचा मला.
त्यामुळे खूप मजा आली. रक्त सळसळ तेव्हाही होतं, आता अजून जास्त रक्त सळसळायला लागलंय जशी जशी रिलीजिंग डेट समोर येते, जवळ येते. नाही, आमच्या घरामध्ये इतकी मोठी व्यक्ती आहेत, त्यांना मी भेटलो आहे. त्यानंतर मी महाराष्ट्रातल्या बऱ्याच पॉलिटिक्स पॉलिटिशियन्सला भेटलेलो आहे. पण त्यांच्याकडनं आपण काही ना काहीतरी घेण्याचा मी प्रयत्न केला आहे. कोणाची बसायची स्टाईल किंवा कोणाची बोलण्याची स्टाईल किंवा कोणाची बघण्याची स्टाईल किंवा कोणाच्या बोलण्याची स्टाईल, हे सगळं गोष्टी मी प्रत्येकाकडनं थोडं थोडं काहीतरी शिकलो. कारण की माझा एक सिक्वेन्स होता, फायटिंग सिक्वेन्स, त्याच्यामध्ये उड्या होत्या, मला चाकू चाकू लागतो आणि मला ॲक्च्युअली लिटरली चाकू लागला होता तेव्हा. ते मला नंतर कळलं, जेव्हा तुम्हाला ते नकली ब्लड देतात तेव्हा ब्लड तुम्ही चेंज करत होते, मी ब्लड साफ करत होतो तेव्हा ॲक्च्युअल तिकडे मला कट गेला होता, मला नंतर कळलं. आणि नंतर त्याच सिक्वेन्समध्ये संध्याकाळी, हा डे सिक्वेन्स होता, त्याच दिवशी रात्री संध्याकाळी माझा डान्स सिक्वेन्स होता, तेव्हा ते करत असताना ते इतकं दुखत होतं. तसंच मी ते हे करत असताना मी बिग बॉसमधून बाहेर आलो होतो बाहेर आलो होतो. मग बिग बॉसमध्ये मला काय बिग बॉसमध्ये मला काय इंजरी झाल्या होत्या, तर मला अक्षरशः चालता येत नव्हतं. मी हे सगळं करायच्या आधी आठ आठ नऊ नऊ तास पायाला मी आईस बॅग बांधून बसायचो. ते नम पाय नम झाला, एकदम नम, म्हणजे चालता येत नाही, तेव्हा मी टेक द्यायला जायचो. आणि तेव्हा मलाही कळायचं माझा पाय काय रिॲक्ट होतो. पण सगळ्यांच्या मोटिवेशननी, सगळ्यांच्या सपोर्टनी या सगळ्या गोष्टी झाल्या, हेच मला खूप छान वाटलं. नक्कीच आता इंडियातल्या किंवा एशियातल्या सगळ्या चित्रपटांवरती साऊथवरती साऊथचा खूप इफेक्ट आहे आपण असं बघायला लागलो सध्या. पण तसाच इफेक्ट मराठीला मला आतापर्यंत जाणवला नाही आहे. प्रयत्न केले असतील, पण मला वाटतं की खुर्ची हा पहिला चित्रपट असेल जो साऊथच्या स्टाईलमध्ये, साऊथच्या डायलॉग, साऊथचे डिरेक्शनचे ते अँगल, स्लो मोशन, म्युझिक हे आम्ही प्रयत्न केला तसं दाखवण्याचा. पण हा मसाला फिल्म असल्यामुळे तुम्हाला याच्यामध्ये त्यांच्याबरोबर काम किंवा त्यांच्यावरतीच एक सिनेमा त्यांनी केला होता, त्याचा रिमेक मराठीमध्ये त्यांना करायचा, he himself he was there, so माझा त्यांच्याशी कनेक्ट पण झाला आहे. सो त्याच्यावर त्याच्यावरती काहीतरी काम करण्याचा आमचा प्रयत्न आहे आता. अगदी उत्तम प्रश्न आहे आणि मला आतापर्यंत हा प्रश्न कोणी विचारला नाही, पण मला वाटतं की लहान मुलांनी काय करू नये असा मेसेज आम्ही याच्यातनं देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण की आजकालची तुम्ही पश्चिम महाराष्ट्र जर घेतलात, ते कुणाकडून ना कुणाकडून बघून इन्स्पायर होतात एका व्यक्तीकडून, तसंच याच्यामध्येही झालेलं आहे. पण त्याचा दुष्परिणाम काय होतो आणि त्याचा चांगला परिणामही काय होतो हे तुम्हाला या खुर्चीमधून दिसेल.
क्या बात आहे. फायनली प्रेक्षकांना काय मेसेज असेल बारा तारखेला चित्रपट?
बारा तारखेला खुर्ची हा सिनेमा तुमच्या भेटीला येतोय. सगळ्यांना हात जोडून रिक्वेस्ट आहे की आम्ही खूप मेहनतीने हा सिनेमा केलेला आहे. आतापर्यंत तुम्ही मला जसं प्रेम दिलं आहे बघा बऱ्याच कॅरेक्टरमध्ये, तसंच प्रेम माझ्या कॅरेक्टरला, या खुर्ची चित्रपटाला द्यावं हीच मनापासून इच्छा आहे.